श्री स्वामी समर्थ. असं म्हणतात, लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही आणि कोणालाही श्रीमंत व्हायचे असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेणे फार महत्त्वाचे आहे. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचे अनेक मार्ग असतात, जसे की देवपूजा करणे, शुक्रवार, मंगळवार तसेच एकादशी आणि पौर्णिमा ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. ह्या सर्व गोष्टी करण्यासोबतच जर तुम्ही काही छोट्या छोट्या नियमांचं जर पालन केलं तर लक्ष्मी कृपा खूप लवकर होते. जसे की आपल्या घरात साफसफाई ठेवणे, व्यवस्थित झाडलोट करणे, घराला सुशोभित सुंदर बनवणे ह्या गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणतात. संध्याकाळी देवाला न चुकता दिवा लावणे यामुळे सुद्धा लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. यासोबतच आपल्या स्वयंपाकघरातील एक सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे कणिक मळणे. प्रत्येक स्त्रीने, महिलांनी घरातील कणिक मळताना हे एक काम अवश्य करावे. ह्या कणकेच्या पिठा मळत असताना लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू टाकल्या, काही पदार्थ टाकले तर त्यामुळे आपल्या घरातील लोकांचे आरोग्य देखील चांगले राहते आणि लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये पैसा देखील येतो. आता हे पदार्थ कोणते टाकायचे ते आपण जाणून घेऊया, पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर पाहूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. आता हे पदार्थ कोणते टाकायचे तर त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी अगदी जेव्हा केव्हा कणिक मळत आहात तेव्हा तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा जे 5 दिवस असतात त्या काळात देखील आपण हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही. आता गव्हाचे पीठ असू दे किंवा ज्वारी, बाजरी किंवा इतर कोणतीही मिक्स पिठे असू देत, त्यामध्ये आपल्याला हे पदार्थ टाकायचे आहेत. ह्या पदार्थापैकी पहिली वस्तू आहे हळद. हळद ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, तशीच ती माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्य सुंदर राहावे, धनवृद्धी व्हावी यासाठी आपण चिमूटभर, अगदी चिमूटभर हळद आपण या कणकेत नक्की टाकावी, अगदी दररोज नित्य नियमाने न चुकता. आता काही पिठं असतात ज्यात आपण मिठाचा वापर करत नाही, तरी देखील त्यामध्ये सुद्धा आपण थोडेसे किंचित मीठ नक्की टाकावे. दुसरा पदार्थ हा मीठ आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. जे कोणी हे चपाती, भाकरी, रोटी खातील त्यांच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे काम हे मीठ करत असते. तर हे चिमूटभर मीठ आपण त्याचा वापर नक्की करा.
तिसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे कच्चे दूध. गाईचे कच्चे दूध अगदी 1 चमचा दूध आपण कणिक मळताना टाकावे. ह्या दुधात देखील लक्ष्मी प्राप्त करून घेण्याचे गुण आहेत. धनधान्याने आपले घर जर परिपूर्ण बनवायचे असेल तर आपण कच्चे दूधसुद्धा कणकेमध्ये नित्यनियमाने टाकावे. तर दररोज स्वयंपाक करताना आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टींचा परिणाम त्यावरती होत असतो. जर तणाव असेल तर त्याच लहरी जेवण बनवते वेळी आपल्या स्वयंपाकघरात किंवा आपल्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात आणि स्वयंपाकघर हे सर्वात मोठा सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला जातो. तिथे घडणारी प्रत्येक गोष्ट सकारात्मक असते. तर कणिक मळताना सुद्धा स्त्रियांनी मनात जे काही विचार असतात त्याचा प्रभाव त्यावरती पडत असतो व त्यानुसार आपली वृत्ती बनत असते. आपल्या घरी माता लक्ष्मीचा वास होण्यासाठी तसेच सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि अखंड लक्ष्मीचा वास राहील. तसेच हे उपाय केल्यामुळे आपला शुक्र मजबूत होतो. शुक्र हा धनसंपदा व सुखाचं कारण आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते. चंद्र हा आपल्या मनाला शीतल बनवतो. जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला समाजात मान सन्मान प्रतिष्ठा मिळते आणि पीठ हे सूर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण जर पिठामध्ये अजून काही वस्तू टाकल्या तर सूर्यही मजबूत होईल व आपले जीवन उजळून निघेल. ज्यावेळी आपण कणिक मळतो, ज्यावेळी आपण त्या कणकेमध्ये काही पदार्थ टाकतो आणि कणिक पूर्ण मळून झाल्यानंतर त्या कणकेला तशीच गोल गोल करून स्त्रिया ठेवत नाहीत किंवा जर तुम्ही ठेवत असाल तर तसे ठेवू नका, कारण पूर्वीच्या काळी स्त्रिया गोल गोल करून कणिक तशी ठेवत नव्हत्या, तर त्या कणकेच्या गोळ्यावर हातांच्या बोटांचे ठसे उठवत असत. याचे कारण असे आहे की ज्यावेळी आपल्या पितरांसाठी kankeeche पिंड बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. आता kankeeche पिंड म्हणजे काय, छोटे छोटे गोल गोल जसे आपण चपातीसाठी गोळे बनवतो तसे पूर्ण गोल गोळे असतात ते आणि त्यावर कुठल्याही प्रकारचे ठसे वगैरे काही नसतात. त्यामुळं पिंडीसाठी असे कणकेचे गोळे बनवले जातात. ते अगदी मऊ गुळगुळीत गोल केले जातात, त्यावर बोटे उमटवलेली नसतात. म्हणजे ज्या कणकेच्या गोळ्यांवर बोटाची चिन्ह नसतात, गोल गरगरीत गोळा केलेला असतो, त्या गोळ्याला पिंडासमान मानले जाते. त्या गोळ्याला पित्र वाईट शक्ती ग्रहण करतात असे मानले जाते. म्हणून स्त्रियांनी कणिक तयार केली की त्या गोळ्यावर आपली 2 किंवा 4 बोटे उमटवावी, म्हणजे त्या कणकेवर पितरांचा व वाईट शक्तींचा अधिकार राहत नाही.
त्या कणकेच्या पोळ्या देवांच्या नैवेद्यासाठी तसेच घरातील सर्वांच्या खाण्यासाठी योग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर कणिक मळली की सर्वात आधी त्यावर आपल्या बोटांचे ठसे उमटवावेत आणि तेव्हाच त्याच्या पोळ्या कराव्यात. आपण जसे अन्न ग्रहण करतो त्याप्रमाणे आपले शरीर बनते आणि जसे शरीर असते तसेच आपले मनही तयार होते. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने, आनंदाने आणि देवाचे नामस्मरण करत स्वयंपाक बनवावा. काही स्त्रिया कणिक मळून तशीच फ्रीजमध्ये ठेवून देतात, ज्याला शास्त्रानुसार निषिद्ध मानले आहे. आपण जर भगवंताचे नामस्मरण करत स्वयंपाक केला, जेवण करतानाही भगवंताचे नामस्मरण केले जाते व हसत बोलत जेवण केले जाते आणि त्याचा परिणाम आपल्या कुटुंबावरती सकारात्मक झालेला दिसतो. ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी आपण हळद, दूध हे तर मीठ हे तर टाकतच असतो, पण त्याचबरोबर थोडेसे तूपही टाकावे. आपण हा उपाय दररोज करू शकतो. जर आपल्याला हा उपाय दररोज करणं शक्य नसेल तर किमान सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तरी जरूर करावा. या उपायामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्याची सर्व शुभ फळे आपल्याला प्राप्त होतात. दररोज स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात आधी पहिली जी पोळी तुम्ही बनवता ती पोळी बाजूला ठेवा आणि ती गाईला खायला द्यावी. म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होतो. बहुतेक घरामध्ये सर्वात शेवटची जी चपाती असते ती कुत्र्यांना खायला दिली जाते. कुत्र्याला पोळी खायला दिल्यास आपली अदृश्य भीती दूर होते आणि शत्रूंची पीडाही नष्ट होते. म्हणून कुत्र्याला पोळी खायला जरूर द्यावी. परंतु शेवटची पोळी कुत्र्याला देऊ नये. त्यापूर्वीची कोणतीही पोळी आपण कुत्र्याला देऊ शकतो. पूर्वीच्या काळी मनुष्यांच्या बरोबरच जनावरांचाही विचार केला जायचा. त्यामुळे कदाचित पहिली पोळी गाईसाठी आणि शेवटची पोळी कुत्रे, मांजर जे काही आहे प्राणी, पाळीव प्राणी आहेत त्यांच्यासाठी ठेवली जायची. हा त्यामागचा उद्देश देखील असू शकतो. याशिवाय चपातीचं पीठ मळत असताना प्रत्येक दिवसानुसार जरी एक चुटकी ह्या वस्तू टाकल्या तरी तुम्हाला त्याचे चांगले लाभ होऊ शकतात. तर चला पाहूया प्रत्येक दिवशी कोणत्या वस्तू टाकायच्या. सोमवार. सोमवार या दिवसाचा संबंध चंद्रदेवाशी आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही सोमवारी पीठ मळता तेव्हा त्यात पाण्यासोबत थोडंसं दूध मिक्स करा. यामुळे तुम्हाला भावनिक स्थिरता लाभेल. मंगळवार. मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. या दिवशी पीठ मळताना त्यात थोडीशी लाल मिरची पावडर मिक्स करा. त्यामुळे तुम्हाला अधिकची ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल.
बुधवार. बुधवार हा बुधग्रहाचा दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही हिरवी गोष्ट म्हणजे पालक, मेथी, कोथिंबीर किंवा मिरची मिक्स करू शकता. म्हणजे या दिवशी तुम्ही एखादा पराठा केला आणि त्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी चालतील. गुरुवार. गुरुवार हा गुरुदेवाचा दिवस आहे. या दिवशी पीठ मळताना त्यामध्ये केसर, बेसन किंवा हळदी मिक्स करा. शुक्रवार. शुक्रवार हा दिवस शुक्रग्रहाशी संबंधित असल्याने या दिवशी पीठ मळताना त्यात आयुष्यात सुख समृद्धीसाठी देशी तूप तुम्ही घालू शकता. शनिवार. शनिवार या दिवशी तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी, शनिदेवाचा आशीर्वाद राहण्यासाठी तुम्ही चपातीत पीठ मळताना त्यात 2 ते 3 थेंब मोहरीचे तेल घालू शकता. रविवार. रविवारी तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंद यावा, तुमचं लोकांनी ऐकावं म्हणून चपातीच्या पिठामध्ये थोडासा गूळ हा तुम्ही घालू शकता. त्यामुळे कुंडलीतील सूर्य हा मजबूत होण्यास मदत करतो. तर प्रत्येक दिवशी तुम्ही ह्यातल्या गोष्टी घालू शकता. तसेच स्वयंपाक झाल्यावर तवा स्वच्छ धुवून झाकून ठेवावा असे शास्त्र सांगते. किचनमधील स्वच्छता आपल्या जीवनात भरभराट आणि सुख आणत असते. तसेच आपल्या घरी असणारी भांडी नेहमी स्वच्छ ठेवावीत, असाच भांड्यांमध्ये स्वयंपाक करावा. त्यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट, प्रसन्नता आणि अन्नधान्याची कमतरता राहत नाही. अशा स्वच्छ भांड्यांमध्ये स्वयंपाक करावा, यामुळे आपल्या घरात नेहमी भरभराट राहते. आपले घर नेहमी अन्नधान्याने व धनसंपत्तीने भरलेले राहते. याशिवाय आपल्याला स्वयंपाक करताना प्रसन्नता सुद्धा लाभते. तर ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही कणिक मळत असताना करा, ज्या तुम्हाला नक्कीच धनप्राप्ती तर करून देतीलच, याशिवाय तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासही मदत करतील. जय श्री स्वामी समर्थ.